रोंगटे यांचे कार्य प्रेरणादायी समाजसेवक डॉक्टर उच्च माध्यमिक विद्यालय शेंडी या विद्यालयात आज परिसरातील ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर ऐलानगर जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं दरवर्षी दिला जाणारा गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार यावर्षी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेंडी या विद्यालयाचे प्राचार्य दिलीप सर यांना नुकताच प्रदान करण्यात आला याचे औचित्य साधून डॉक्टर अनंत घाणे यांनी विद्यालयात सन्माननीय रोंगटे सर यांचा सत्कार व अभिनंदन केलं आपल्या बालमित्राला मिळालेला हा पुरस्कार खऱ्या अर्थाने त्याच्या कामाची पोचपावती आहे शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाची चमक दाखवत श्री रोंगटे सर यांनी प्रदीर्घ सेवा केली आहे समाजातील गोरगरीब मुलांना सतत मदत करणं त्यांना दत्तक घेणं शालेय प्रभातांनी या सगळ्याचा परिपाक म्हणजे हा पुरस्कार आहे असे प्रतिपादन डॉक्टर घाणे यांनी केलं आपल्या मनोगतात प्राचार्य रोंगटे यांनी पुरस्कार हा उद्देश नसून शैक्षणिक कार्याचा ध्यास आणि परिसरातील शैक्षणिक स्तराचा विकास हाच उद्देश असल्याची भावना व्यक्त केली यावेळी सामरद गावडे माननीय सरपंच दिलीप रगडे सामाजिक कार्यकर्ते मारुती बांडे बारीगावचे माननीय सरपंच भोरू खाडे अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य तुकाराम खाडे भीमा शेठ अवसरकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते सर्व मान्यवरांच्या हस्ते प्राचार्य दिलीप रोंगटे सर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला यावेळी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री हौशीराम खताळ सर श्री गणेश सर श्री संदीप काळे सर श्री नामदेव पांडे श्री लांडे सर श्री राजू पांडे सर श्री अनिल खाडे इत्यादी उपस्थित होते मनोगत या ठिकाणी आमचे खास सहकारी म्हणजे शाळेतले मित्र आम्ही शाळेमध्ये आम्ही एका आश्रम शाळेचे विद्यार्थी आश्रम शाळेमध्ये असताना दिलीप सर यांना घेऊन त्यांच्या पाठोपाठ आम्ही जे त्यांचा आदर्श घेऊन पुढे शिकत राहिलो ते दिलीप सर आज इथं प्राचार्य होऊन आणि त्यांना जो आदर्श पुरस्कार मिळाला हा सर्वात मोठा आमच्या आदिवासी तालुक्याच्या आणि ग्रामीण भागाच्या हो भाई रासेस पुरस्कार मिळून अध्यावत इमारत आणि अध्यावत जे शिक्षण आणि पेढी यासाठी त्यांचं कायम योगदान राहील आणि रिटायर झाल्यानंतरही त्यांनी शैक्षणिक क्षेत्राकडे मुलांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून ज्या अडचणी तिच्या सोडून काम करावं असं मी डोंटे सरांना विनंती करतो आणि विशेष म्हणजे जे आम्ही जे प्रेम आहे एक राजकीय नाही आहे हे आमचं शालेय प्रेम आहे आणि शेवटपर्यंत आमचं ते शालेय प्रेमच राहील याच्यात कुठेही राजकीय द्वेष निर्माण होणार नाही असं मला वाटतंय आणि आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही पुन्हा त्यांचं एकदा अभिनंदन हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील कार्य शुभेच्छा देतो धन्यवाद आज माझ्या सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या परिसराचे नेते आणि समाजाची वेगवेगळ्या माध्यमातून सेवा करणारे आमचे शालेय मित्र अनंतराव घाणे त्याचबरोबर बारेगावचे सुपुत्र बाजार समितीचे सदस्य सन्माननीय खाडेसाहेब आमचे गावकरी भाऊबंद गावचे माजी उपसरपंच मारुती बांडे गावचे माजी सरपंच विनीलराव रगडे पवार भाऊ त्याचबरोबर बारीगावचे माजी सरपंच गोरू खाडे माझे सहकारी गवंडी सर अवसरकर अनिल खाडे आपण सर्वांनी माझा या ठिकाणी यथोचित असा सत्कार केला त्याबद्दल मी प्रथमत आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि खास करून या सत्कारासाठी आपण वेळ दिलात त्याबद्दल आपल्याला धन्यवादही देतो खऱ्या अर्थानं हा जो सत्कार मला या ठिकाणी सॉरी पुरस्कार जो मला मिळालेला आहे हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून या परिसरातील सर्व जनतेचा आहे हे काम करत असताना माझ्या विद्यालयातील शिक्षक मंडळी असेल माझ्या विद्यालयातील विद्यार्थी असतील आणि परिसरातील सर्वच नेते मंडळी असतील पालकवर्ग असेल समाजसेवक असतील या सगळ्यांचा न कळत कळत न कळत माझ्या कामामध्ये हातभार लागत असतो आणि म्हणून जिल्हा निव जिल्हा मंडळानं जिल्हा मुख्याध्यापक संघानं हे कर्तव्य पाहून हे कार्य पाहून हा पुरस्कार मला दिलेला आहे तर मी असं काही मानत नाही हा माझा एकट्याचाच पुरस्कार आहे तर संपूर्ण परिसराचा हा पुरस्कार आहे पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराज नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक